आणि ऊन बी लय पडले. असं करतो आता जरा वाईस कालांडतो. बायकोने काहीतरी दिलं असेल भाकरा तुकडा, ते बघतो खातो वायच. बायकोने काय दिलंय आता बघू भाकरी. अरे तिच्या आईला एकच चपाती दिली आणि नुसतं कांद, चटणी नाही फिटणी नाही काय नाही. बरं असू द्या, बिचारी तिला बी काम असत्यात, कटाळली असेल, विसरली असेल. आता हे माझं बी झालंय दादा खोंडक्यागत काम, कांदा आणि भाकरी खाऊन द्या किर, आणि मला बी काँग्रेस उपटाय जाऊन द्या किर. गोष्ट खरी का नाही आईला?
काय हे तानाजीराव, काय जेव्हा बघावं तेव्हा ती रानातच असतंय लाकांनो. कधी बी जा रानातच आहे, रानातच आहे. माणसं किती होडाकत्यात काय होता. तानाजीराव काय हिथं बसलाय वय?
हा या जेवायला
काय जेवाई आणि कशाचं काय राव, लय उद्योग झालाय डोक्याला.
जरा वाज बुट टेकव
काय बुट्टी करून काय
धर, कोरभर खा. अरे मन हलकं होतं देवा.
आणि काय नुसतं खायला घालून मन हलकं होतं काय?
अरे दुपारच्या दोन वाजल्या ते. काय म्हणतोय?
ह्याला काय चटणी फिटणी काय
खा कोरडी, हो कांदा आहे. आता काय ती बायको विसरली बाबा, आता काय करायचं?
खायला बरं ही ह्या का कांदा राहू द्या, मला नाही कांदा आवडत.
हां
लय उद्योग झालाय डोक्याला.
काय झाला?
आता हे बायकोनी सकाळ धन राडा लावलाय, भांडीचा आपट, कुठं गलासाचा आपट, काय तर उगा डोकं दुखी करून ठेवली.
हम्म हां आला का? पण झालं नेमकं काय?
काय मला पण कळाना काय झालंय ती.
आला का? मग तुझे बी घरावनं काय संशयाचं इमान गेलं काय?
आणि मग अजून कोण आलं काय तुझ्या बी मग बर
मागाशी भांडा आलता, भांडाची बायको तनतन करते त्याला, ती माझ्याकडे आला तेडा कसा तरी सोडावं म्हणून.
आता त्याच्या आईला.
म्हणजे तुझं बी तसं काय आहे का काय?
आणि मग काय आहे तर मग मी कशासाठी हुडकत आलो एवढ्या राना रानाने?
पण झालं काय?
काय मला काय कळाना काय झालंय ती.
अरे पण तुझी काहीतरी चूक असणारच की.
आता असेलच की, पण ती मला काय कळाना नेमकं काय झालंय ती.
बरं चल, मी काय करतो, बाड बिस्ताना गुंडाळतो आता.
जरा ठेवून दे, मला काय खाऊ वाटा नाही, माझी इच्छाच नाही.
बर चल, तुझ्या मंडळीकडे बी येतो आणि ती ज्या ती मानगुटी जे संशयाचं भूत बसलंय का नाही ते काढतो.
आता काय येडेवाणी लागली करायला बाया,
हे काय खरं नाही, संशय लय बेकार असतो संसारात. कधी बी संशय आला का नाही मग तिथनं पुढं काय धंदा करण्यात मजा नाही. ते संशय निघला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
आणि तू कुठलं बी काम चांगल्याच हेतूने केलं असेल. हां
आता काय सांगू तुम्हाला, काम मी लई करतोय चांगली.
नाही नाही चल आता ती मला इथं बसवा नाही.
चला चला
ए तुझ्या पद्धतीने बघून घे रे आता. काढ काढ, ते खालच्या बांधाचा बी काढतोच. हा अरे बघ बाबा, आलो मी गावातनं.
चला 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 चला.
चल चल चल
लय उद्योग वाढ करून ठेवला हे बाईने, काय मला कळा नाही.
चल गाड्या फटकारे.
जाय पाहिजे पटकन.
तर ही मला बी तुझं हे घोंगडं बघून आहे ना, मला बी काय कळा नाही. पण मला काय म्हणायचंय, नेमकं झालंय काय?
आता झालंय काय खरं तुम्हाला सांगतो.
हां
मी बारामतीला चाललो होतो.
बर,
हां, तर एका बाईने गावातले हात केला.
तुला आता करणार तुझी ओळख जास्ती म्हणल्यावर.
हां, हात केला आता. हां, ते आपल्या बहिणीसारखी बिचारी, मी बसवली नेली बारामतीला आणि ते आमच्या चौकात सोडली तिला.
हां बर, चांगली गोष्ट आहे की मग. बर,
तर काय बघितलं तिने का कुणी सांगितलं हे काय मला माहित नाही, पण ते आज सकाळपासून ते असा राडाच चाललाय.
कोणी दुसऱ्याने सांगितलं? अला ही बात खरी बरं का.
हां,
नेमकं कोणीतरी चुगली लावली असेल, अन्यथा तुझ्या बायकोने कुठनं तरी बघितलं असेल आणि ही तुझ्या डोक्यात ही संशयाचं भूत बसलंय.
हे काय मला माहित नाही आता काय झाले ते, कारण ती सकाळीच काल सकाळीच गेली ती बारामतीला.
नाही नाही, ही तीड आपल्याला फटकारावर सोडावला पाहिजे, नाही तर ही लय आगडोंब बेकार असतो या. हां, सगळ्या संसाराचं वाटोळ होईल.
अहो लय अवघड झालंय का म्हण काय.
हां चल बघू आपण.